माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार संक्रांत भोगीचे गाणे. कुंभार हो दादा मला द्याना सुगड, कुंभार हो दादा मला द्याना सुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. कुंभार हो दादा मला द्याना सुगड, कुंभार हो दादा मला द्याना सुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. कुंभाराच्या चाकावर फिरती माया, कुंभाराच्या चाकावर फिरती माया, मातीमधुनी जन्मली काया, मातीमधुनी जन्मली काया. कुंभाराची भक्ती बघून उभी रुक्मिणी पुढं, कुंभाराची भक्ती बघून उभी रुक्मिणी पुढं. पंढरीला जायचं मला ध्याना सुगड, पंढरीला जायचं मला ध्याना सुगड. कुंभाराचा दादा मला ध्याना सुगड, कुंभाराचा दादा मला ध्याना सुगड. पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं माझ्या लुगड. भोगीच्या दिवशी झाली पहाट, भोगीच्या दिवशी झाली पहाट. वानवसा करोती भरते सुगड्यात, वानवसा करुणी भरते सुगड्यात. भोगीच्या दिवशी झाली पहाट, वानवसा करून भरते सुगड्यात. कुंभार दादा मला द्या द्याना सुगड, कुंभार दादा मला द्या द्याना सुगड. अहो पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. कुंभाराच्या हातात माती बोलते, कुंभाराच्या हातात माती बोलते. सुगड्याची त्याची भक्ती भक्ती डोलते, सुगड्याची त्याची भक्ती डोलते. डोळ्यामध्ये दर्शनाची लागली ओढ, डोळ्यामध्ये दर्शनाची लागली ओढ. पंढरीला जायचं घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं घ्यायचं लुगड. कुंभार हो दादा मला द्याना सुगड, कुंभार हो दादा मला द्याना सुगड. पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. हातात सुगड्याचं नवं लुगड, हातात सुगड्याचं नवं लुगड. सौभाग्य दिसे गोड रुक्मिणीला, सौभाग्य दिसे सुंदर रुक्मिणीला.
वंसायाला उभी रावळात पुढं, वंसाला उभी रावळाच्या पुढं. हरिनामा तीळ गुळ रुक्मिणीचे गोड तोंड गोड, हरिनामाचे तीळ गुळ रुक्मिणीचे तोंड गोड. पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. कुंभार हो दादा तुम्ही द्या सुगड, कुंभार हो दादा तुम्ही द्या ना सुगड. पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. कुंभार हो दादा मला द्याव सुगड, कुंभार हो दादा मला द्याव सुगड. पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड, पंढरीला जायचं मला घ्यायचं लुगड. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.